या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राधानगरी येथे वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी 69 रक्तदात्यांनी रक्तदान करून अनोख्या पद्धतीने बाबासाहेबांना अभिवादन केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यांना तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. सर्व स्तरातून शिबिराला चांगला प्रतिसाद लाभला. याप्रसंगी तहसीलदार अनिता देशमुख म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समान न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्याचा मार्ग दिला. त्यांचे विचार जोपासण्याने पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपल्या सर्वांची मोठी जबाबदारी आहे. तसेच समाजातील विषमता दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आदर्श घेऊन समाजामध्ये एकजूट निर्माण करणे आवश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित पददलितांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र दिला असून त्यांचे हक्क अधिकार देऊन उद्धार केल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रम प्रसंगी पोलीस निरीक्षक संतोष गोरे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाबुराव आयवाळे, दीपक कांबळे, डॉक्टर रंगराव कांबळे, आनंदा शिंदे, प्रवीण राशिवडेकर, नेताजी कांबळे, रवींद्र कांबळे, तुकाराम कांबळे, युवराज कांबळे, कृष्णात कांबळे, विवेकानंद कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.